I News.
सध्या उन्हाळी कांद्याचे भाव रोखण्याचे शासनाचे धोरण चुकीचे व कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करणारे आहे. राज्य शासनाने आता पुन्हा शेतकऱ्यांची फसवणूक केल्यास येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा शेतकरी शासनास धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा संतप्त इशारा शेतकरी चळवळीचे नेते तसेच तेजोमय फाउंडेशनचे अध्यक्ष संजय वाघ शिरसमणीकर यांनी शासनाला दिला आहे. याबाबत बोलताना संजय वाघ शिरसमणीकर म्हणाले, शासनाने भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत चालू वर्षी बफर स्टॉक पाच लाख टन कांद्याची नाफेड व एन सी सी एफ मार्फत बफर खरेदी केली आहे. आज सरासरी तीन हजार ते तीन हजार चारशे रुपये कांदा विक्री होत आहे. मार्च एप्रिलपासून साठवलेला कांदा आता पंधरा ते वीस टक्के खराब झाला आहे, तर साठ टक्के शेतकऱ्यांनी मालाची विक्री केली आहे. गेल्या दोन वर्षांमध्ये नैसर्गिक आपत्ती व वातावरणातील बदलामुळे खर्च न निघता कांदा शेती तोट्यात गेली. गेली दोन तीन वर्ष कांदा उत्पादक शेतकरी बर्बाद झाला. कुठलेही निर्बंध न लावता कांदा हा चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये शासनाने खरेदी करावा व मार्केटमध्ये विकावा, पण शेतकऱ्यांचे भाव पाडू नये. तसेच सोयाबीन सात हजार पाचशे रुपये क्विंटल व उसाला पाच हजार रुपये टन, मक्का तीन हजार रुपये क्विंटलच्या पुढे खरेदी करावा, कारण बाजारामध्ये सर्व काही महाग आहे. कांदा सत्तर ते ऐंशी रुपये किलोने खाल्ल्यास फारसा फरक पडणार नाही. एक दीड महिन्यामध्ये नवीन कांदा मार्केटमध्ये भरमसाठ प्रमाणावर येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे भाव पाडू नये, कारण चैनीच्या व दैनंदिन वापरातील आरोग्य तसेच शिक्षण सगळ्याच गोष्टी अतोनात महाग झाल्या आहेत. शेजारच्या देशांमध्ये कांदा शंभर रुपये किलो विकला जातो आहे, तर मग या देशावरील शेतकऱ्यांवरती अन्याय का, असा प्रश्नही संजय वाघ शिरसमणीकर यांनी उपस्थित केला आहे. जर बंधने लादली तर शेतकऱ्यावर अन्याय होईल व शेतकरी रस्त्यावरती येईल आणि उद्रेक होईल. तसेच येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीत सुद्धा गंभीर परिणाम भोगावे लागतील. ग्राहकांची सुद्धा मानसिकता सत्तर ते ऐंशी रुपये किलोने खाण्याची झालेली आहे. आता एक दीड महिन्यात कांदा न खाल्ल्यामुळे माणसाला कुठला त्रास होईल असेही नाही. म्हणून शासनाने भाव स्थिरीकरण या गोंडस नावाने कांदा उत्पादकांचा विश्वासघात करू नये, असेही शिरसमणीकर यांनी म्हटले आहे.
भारत सरकारने ला, लासलगाव मार्केट व पिंपळगाव मार्केट या मार्केटांमध्ये अधिकारी पाठवून आपले भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत नाफेड व एन एस एल या कुठल्या दोन कंपन्या आपल्या शेतकऱ्याचा माल खरेदी करून धड व्यापाऱ्यांनाही नीट ठिकाणावरती ठेवत नाही, शेतकऱ्याला नीट जगू देत नाही, अशी यांची भूमिका राहिलेली आहे. आज कांद्याचे भाव कुठे तीन हजार पस्तीसशे दिसतात, परंतु कांदा हा पस्तीस टक्के सडलेला आहे आणि कांद्याचं वजन घटलेलं आहे आणि कांदा हा सरासरी अडीच ते तीन हजार रुपये तीन महिन्यापूर्वी चालत होता. कांदा हा पाच सहा हजार रुपये खाण्याने काही कोणी मेलेलं नाही, परंतु शासनाला कायम उठलं की शेतकऱ्याचं शेतकऱ्याचा भणका लावायचा, थोडासा मार्केट वाढले की ते पाडायचे, त्याच्यामध्ये व्यापारीचाही कार्यक्रम होतो आणि शेतकरी बर्बाद होतो आहे. या महाराष्ट्र शासनालाही सांगतो, जर तुम्ही येत्या या कांद्याच्या बाबतीत जर हस्तक्षेप केला तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पूर्ण कार्यक्रम लावू. जर शेतकऱ्याची बाजू तुम्ही जर शेतकऱ्याच्या बाबतीत कायमस्वरूपी तुमची दुटप्पी भूमिका राहिली आणि दिल्ली शासनालाही सांगतो, नाहीतर परवाच्या दिवशी मनमाडला रेल्वे रोको आंदोलन होईल, अशी यांना मी आज या मेसेजद्वारे संदेश पाठवत आहे. कारण शीलाताई दीक्षित ज्या वेळेला मुख्यमंत्री होत्या त्यावेळेला मनमाडला स्वतः मी आणि आमचे सगळे कार्यकर्त्यांनी रेल्वे रोको केलं होतं, तर आम्हाला दिल्लीला शीलाताईंनी आमंत्रित केलं होतं. म्हणून आम्हाला आमंत्रण नकोय, आम्हाला कुठं उभंही राहायचं नाही, पण शेतकरी जर मारायचा विचार केला आणि भाव पाडण्याचा जर तुम्ही धंदा केला तर तुम्हाला तुमची आमची जात तुम्हाला आम्ही दाखवून देऊ, एवढं या प्रसंगी सांगतो. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी सुद्धा थोडं व्यवस्थित आपला माल एकदम पॅनिक न होता थोडा थोडा करतच विका, म्हणजे बरं होईल. धन्यवाद.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.